राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांची या ठिकाणी मुक्ताईनगर मधली जाहीर सभा संपली आहे. आता लोक बाहेर पडू लागले आहेत. काही मतदार लोक जे आहेत त्या सभेला उपस्थित होते, त्यांना आपण विचारू काय वाटतं तुम्हाला सभेबद्दल, काय नेमकं तुम्ही सांगणार?
सभा फार मोठं उत्सुक उत्सुकतेने झाली. वातावरण फार मोठं चांगलं आहे आणि पवार साहेब यांच्या संदर्भात फार जनमताचा कौल आहे आणि श्रीराम पाटील हे उमेदवार तरुण तडफदार असल्यामुळे यांची फार मोठी निवडून यायची शक्यता आहे.
खरं तर एकनाथ खडसेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो मुक्ताईनगर हा संपूर्ण मतदारसंघ. या ठिकाणी ही अशा प्रकारे सभा होते, तुम्हाला काय वाटतं खडसेंचं अजूनही वजन आहे का, का आता चित्र बदलतंय?
आज आज रोजी चित्र बदलेल वाटते, तसं नाही.
अच्छा, बर,
त्यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
नाही का?
हो.
विधानसभेला आदरणीय पवार साहेबांनी त्यांची ताकद दाखवून दिलेली आहे की एका अपक्ष उमेदवाराला निवडून आणण्याची पवार साहेबांची ताकद आहे आणि तीच किमया श्रीराम पाटलांसाठी यावेळेला उपयुक्त होणार आहेत आणि यावेळेला तुतारी जोरदार वाजणार आहे.
अच्छा, एकंदरीत तुतारी जोरदार वाजेल, नागरिकांचे प्रतिक्रिया येत आहेत की अत्यंत उत्साहात अशी ही संपूर्ण सभा पार पडली. आपण इतरही नागरिक आहेत, तुम्हाला काय वाटतं सभा ऐकल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय?
अ, प्रतिक्रिया अशी आहे की येणार तर तुतारीच येणार इथे. बीजेपीचं एकही काम नाही आहे ह्या मतदारसंघामध्ये तरी नाही आहे. ते म्हणतात आम्ही शंभर कामं सांगू इच्छितो, पण ते एकही काम सांगू शकत नाही. त्यांनी मुक्ताईनगर रावेर मतदारसंघात कुठले चार कामं किंवा पाच कामं करून दाखवले त्यांनी सांगायचं आणि वोटिंग त्यांना मग तरच मिळेल, नाहीतर मिळणार नाही.
अच्छा, बरं. तरुणांचे देखील अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, इतरही मुद्दे आहेत, परंतु खडसेंच्या बालेकिल्ल्यातली आज शरद पवारांच्या सभेबद्दल तुम्ही नेमकं काय सांगणार?
शरद पवारांच्या सभेबद्दल एकच आपण असं सांगतो, ज्यावेळेस शरद पवार साहेब हे देशाचे कृषी मंत्री होते त्यांनी शेतकऱ्यासाठी अनेक प्रकारचे असे चांगले काम केलेले आहेत. कर्जमाफी असो, मालाला योग्य प्रकारचा मोबदला देणं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये मालाला एकदम निकृष्ट दर्जाचा भाव भेटत आहे आणि शेतकरी एकदम खचत चाललेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये शरद पवार पवार गटाचे जर उमेदवार निवडून आले तर नक्कीच त्यांच्या मार्फत चांगल्या प्रकारचे कामं बघायला भेटतील शेतकऱ्यांमार्फत.
बदल होईल असंच काही नागरिक या ठिकाणी सांगतायत, काय वाटतं तुम्ही सभा बघितल्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय?
आमची प्रकार प्रतिक्रिया एकच आहे की आम्ही संपूर्ण भारताचा हे बघत आहोत की तुम्ही पाहत आहो की मोदी साहेब जे आहे तर त्यांनी जे आम्हाला नारा दिला होता की आम्ही सर्वांना सोबत घेऊन चाल चालेल, पण तसा काही झालं नाही आणि त्यांनी देशवासियांना काहीच दिलेलं नाही. त्यांनी फक्त आम्हाला शब्द दिलेला आहे. किती एक त्यांचे आश्वासन आहे जे संपूर्ण झालेलं नाही. पण आता आम्हाला असं वाटते की जेव्हा हे महाविकास आघाडीचे सरकार येईल ते हिंदू मुस्लिम शीख सर्वांना सोबत घेऊन चालेल आणि सर्वांना विश्वास आहे की आमचा देश तरक्कीकडे जाईल आणि सर्वांचा कल्याण होईल, आम्हाला हे विश्वास आहे.
एकंदरीत संपूर्ण सभा संपल्यानंतर असं चित्र होतंय की इथं परिवर्तनाची लाट आहे. शरद पवारांच्या सभेमधनं अनेक मुद्दे या ठिकाणी बाहेर काढण्यात आले, त्याचप्रमाणे विकासाची जी भंपकपणा दाखवण्यात आलेला आहे मोदी सरकारकडनं त्या विषयावरती देखील या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून टीका करण्यात आली आहे. एकंदरीत नागरिकांचं म्हणणं आहे की यंदा परिवर्तन होणार, परंतु मतदानानंतरच आपल्याला कळेल की नेमकं परिवर्तन होतंय का. मुक्ताईनगरहून अभिजित पाटील, आवाज मराठी, मुक्ताईनगर.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.